नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीपासून छान असे धिरडे बनवणार आहोत. अगदी सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळी तुम्हाला काहीतरी झटपट होणारं परंतु पोटभरीचं जर हवं असेल तर तुम्ही हे धिरडे नक्की करू शकता. आपण इथे मुगाची डाळ भिजत घातली होती, सालीसकट भिजू घालायची, त्यामधले सर्व साल निघाली नाही तरी चालेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची, लसूण, जिरे, थोडी सोप घ्यायची, कडीलिंबाची पाने घालायची आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून छान असं वाटण तयार करायचं. आता एका बाउलमध्ये काढायचं, त्यामध्ये आणखी भरपूर अशी कोथिंबीर घालायची, दोन चमचे गव्हाचं पीठ घालायचं आणि एक चमचा चणा डाळीचं पीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालून एकत्र करायचं, थोडी हळदसुद्धा घालायची आणि दोन चमचे तेल घालायचं. छान असं सरसरीत बॅटर तयार करायचं. इथे आपण तवा तापवायला ठेवलेला आहे, त्याला थोडं तेल लावायचं आणि याची अशी धिरडे तयार करून घ्यायचे. लहान मुलं असतील तर यामध्ये हिरवी मिरची न घालतासुद्धा हे धिरडे तुम्ही बनवू शकता. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असा नाश्ता बनवून तयार होतो. ताजं दही, टोमॅटो सॉस, कैरीचे किंवा लिंबाचे आंबट गोड लोणचे यासोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. अगदी सर्वांना आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. आता छान असा पसरून झालेला आहे. कढीने थोडं तेल सोडायचं आणि छान खमंग भाजून घ्यायचा. आपल्या आवडीनुसार मऊ लुसलुशीतसुद्धा ठेवू शकता किंवा थोडं तेल लावून छान खमंग भाजून घेतला म्हणजे छान कुरकुरीतसुद्धा होतो. अशा प्रकारे पौष्टिक असे मुगाच्या डाळीचे धिरडे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.